राज्यात अनेक तालुक्यात स्थानिक पातळीवरती नवीन उद्योग येताना अडचणी निर्माण केल्या जात आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी महायुतीच्या स्थानिक नेत्यांवर यावरून नाराजी व्यक्त केली आहे. अनेक तालुक्यात स्थानिक राजकीय नेते आडमुठी भूमिका घेत आहेत, त्यामुळे नवीन प्रकल्प करताना स्थानिक आमदार आडकाठी करत असल्याची तक्रार ही मुख्यमंत्र्यांपर्यंत आली आहे आणि त्यामुळेच त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्यासोबत काही महायुती आमदार यांना एकत्रित बोलवून या संदर्भात आपली नाराजी व्यक्त केली अशी माहिती देखील सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे महायुतीच्या स्थानिक नेत्यांवरती Fadnavis आंनी थेट नाराजी व्यक्त केलेली आहे. नव्याने येणाऱ्या उद्योगात काही जण जाणीवपूर्वक आडकाठी घालतायत अशा स्वरूपात तक्रारी त्यांच्याकडे आल्यात. अधिक माहिती घेऊयात सागर कुलकर्णी यांच्याकडनं. सागर, नेमकी काय अधिक माहिती?
महाराष्ट्रामधील काही उद्योग प्रकल्प आहेत की विशेषतः एम एम आर रिजनमध्ये आहेत, जिथं रायगड आहे, कर्जत आहे, पनवेल आहे, इतर तालुक्यातले प्रकल्प आहेत की जी महाराष्ट्र शासनाने घोषणा केलेली आहे प्रज्ञा, पण तिथे अंमलबजावणी होत नाही या प्रकल्पाची.
हम्म
स्थानिक पातळीवर अनेक ठिकाणी काही राजकीय नेत्यांकडे आडमुठी भूमिका घेतली जाते. विशेषतः महायुतीचे आमदारच इथे आहेत. काही ठिकाणी एकनाथ शिंदेचे आमदार आहेत, काही ठिकाणी अजित पवारांच्या पार्टीचे आहेत, तर काही ठिकाणी स्वतः भाजपाचे आमदार सुद्धा आहेत. आणि या तक्रारीमुळेच राज्याचे मुख्यमंत्री प्रचंड नाराज झाले होते. त्यांनी मुख्यमंत्री स्वतः मुख्यमंत्री Fadnavis यांनी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना बोलवून घेतलं होतं आणि या स्थानिक आमदारांना सुद्धा बोलवून घेतलं होतं, उद्योग मंत्र्यांना सुद्धा या बैठकीला बोलवून घेतलं होतं आणि प्रचंड स्वरूपामध्ये नाराजी या लोकप्रतिनिधींसमोर व्यक्त केली गेलेली आहे.
हम्म
विशेष म्हणजे या सगळ्यांना स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की महाराष्ट्र हा विकासासाठी आहे आणि उद्योजकांना कोणत्याही स्वरूपामध्ये त्रास दिला जर गेला तर त्याचे परिणाम भोगावे लागतील. ते कोणत्या पक्षाचे आमदार आहेत हे देखील पाहिलं गेलं जाणार नाही. याचा सज्जड दमच राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिलेला आहे. त्यांचं असं स्पष्ट म्हणणं आहे की महाराष्ट्र वेगवेगळे प्रकल्प जे आहेत ते येण्यासाठी प्रयत्न करते. अनेक ठिकाणी जमिनी संपादन करताना अडचणी येत आहेत, अनेक ठिकाणी प्रकल्पाची अंमलबजावणी करत असताना स्थानिक पातळीवरची गुंडगर्दी आणि प्रत्येकाला कंत्राटमध्ये रस असल्यामुळेच अनेक ठिकाणी प्रकल्पांचे उद्योजकांना त्रास दिला जातोय. अशा परिस्थितीमध्ये जर यापुढे अशा स्वरूपाचे काही कृत्य घडत असतील तर थेट कारवाई केली जाईल, अशा स्वरूपाचा सज्जड दम मुख्यमंत्र्यांनी दिल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. कुठे ना कुठेतरी महाराष्ट्रामध्ये प्रकल्प आणताना अडचणी येऊ नये आणि जर त्या येत असतील तर त्या स्थानिक पातळीवर राजकीय नेत्यांच्या असू नयेत असं स्वरूपाचं मतच राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं आहे. यावरूनच थेट मुख्यमंत्र्यांचा हा इशारा सर्व महायुतीच्या आमदारांना आहे आणि त्याच्यामध्ये स्वतः भाजपाचे सुद्धा काही आमदार असल्याची सुद्धा माहिती समोर येते.
हम्म
यामुळे जवळपास स्पष्ट आहे की पुढच्या काही दिवसांमध्ये जर याच्यामध्ये सुधारणा होत नाही तर मुख्यमंत्री कदाचित याबाबतचे काही कारवाई करण्याच्या स्वरूपात सुद्धा भूमिका घेत असल्याची सुद्धा माहिती सूत्रांनी दिलेली आहे.
नक्कीच, आणि त्यामुळे येत्या काळात अशा स्वरूपात खरंच कारवाई होते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी सागर.